तरीही लोकशाहीमध्ये आकडा महत्त्वाचा असतो, तो कसाही आणलेला असो. खरं म्हणजे पुण्यामध्ये आपण पाहिलं असेल, बाबा आढाव, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, वय वर्ष पंच्याण्णव, बाबा आढाव हे या निकालाविरुद्ध लोकशाही वाचवण्यासाठी बाबा आढाव यांनी गेल्या तीन दिवसापासून आत्मक्लेश आंदोलन सुरू केलेलं आहे. पंच्याण्णव वर्षाचे बाबा आढाव जेव्हा रस्त्यावर उतरतात तेव्हा, आणि गांधीवादी नेते, सामाजिक कार्यकर्ते, कष्टकरी, वंचित, शोषित, रिक्षावाले, हमाल यांच्यासाठी ज्याने आपलं अख्खं आयुष्य वेचलं लोकशाही प्रस्थापित होण्यासाठी, त्यांना पंच्याण्णव्या वर्षी देशातल्या लोकशाहीच्या रक्षणासाठी ई व्ही एमच्या घोटाळ्याविरुद्ध आत्मक्लेश करावा लागतो. याच्यातच या निकालाचं रहस्य दडलेलं आहे. आणि महाराष्ट्रात हळूहळू हा समाज, सगळा समाज हा बाबा आढाव यांच्या मागे उभा राहील असं मला चित्र दिसत आहे.
सर, काल जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये
सर, एक या यामध्ये एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की कालच्या बैठकीमध्ये स्पष्ट संकेत येत आहे की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीचा चेहरा मोदी आणि अमित शहा निश्चित करणार. मग महाराष्ट्र जनतेने काय केलं?
नाही, प्रश्न आम्ही वारंवार तोच तर सांगतो आहे की महाराष्ट्रात मुख्यमंत्री कोण असावं, महाराष्ट्रामधलं प्रशासन कसं असावं, महाराष्ट्रामध्ये पोलीस महासंचालक, मुंबईचा पोलीस आयुक्त कोण असावं, महाराष्ट्रातल्या कोणत्या खात्याकडे, नेत्याकडे कोणती खाती असावीत, महाराष्ट्रातला कोणता व्यापार कोणी करावा, हे सगळं दिल्लीतून मोदी शहा ठरवतायत आणि आमच्या महाराष्ट्राचं नेतृत्व हे त्यांच्यापुढे <clears throat> माना झुकवून उभं आहे, जी हुजूर करताय. आणि आमची तीच भूमिका आहे की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री जर महाराष्ट्रात ठरत नसेल, ठरवला जात नसेल आणि कोणाचे तरी इंटरेस्ट आहेत एखाद्या राज्याचे, म्हणून त्यानुसार राज्याचं मुख्यमंत्रीपद किंवा सरकार ठरवलं जात असेल तर महाराष्ट्राचा स्वाभिमान, अभिमानाच्या गोष्टी या सरकारनं करू नयेत.
एकनाथ शिंदे यांनी बारा मंत्रिपदांची मागणी केली आहे, ज्यामध्ये गृहमंत्री पदाचाही समावेश आहे, पण भाजप द्यायला तयार नाही असं समजतं.
बघा, असं आहे की ते तीन पक्ष एकत्र आहेत, त्यांच्या पक्षालाही पन्नासपेक्षा जास्त जागा मिळालेल्या आहेत, अजित पवारांना चाळीसपेक्षा जास्त जागा मिळालेल्या आहेत, त्यानंतर devendrafadnavis यांच्या पक्षाला एकशे बत्तीसपेक्षा जास्त जागा आलेल्या आहेत. त्याच्यामुळे जागा वा पदांचं वाटप कसं करावं हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. सगळ्यांनाच गृह खाता आता एकनाथ शिंदे जे आहेत हे संरक्षण मंत्री पण मागू शकतात, मागू काही मागू शकतो, माणसं चर्चेमध्ये काही मागू शकतात ना, राष्ट्रपतीपद मागू शकतात, आम्हाला राष्ट्रपतीपद पाहिजे, आम्हाला उपराष्ट्रपतीपद पाहिजे, यांचं काय तुम्ही फार मनावर घेऊ नका. शेवटी दिल्लीने डोळे वटारले की त्यांना गप्प बसावं लागेल. मग अजितदादा असतील किंवा एकनाथ शिंदे असतील, हे स्वाभिमानी, त्यांचा स्वाभिमान जो आहे महाराष्ट्राचा अभिमान आहे तो राहिलेला नाही, हे शरणागत आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना जे हवं आहे ते मागतील, नाही मिळालं तरी सरकारमध्ये पडून राहतील.
नाही, त्यांना दोन ऑफर आहेत, केंद्रातलं मंत्रीपद आणि राज्यातलं उपमुख्यमंत्रीपद.
त्यांना त्यांना जे हवं आहे ते त्यांना कधीच मिळणार नाही.
पण
आता भारतीय जनता पक्षाचं जे काम होतं यांच्याकडनं करून घ्यायचं ते संपलेलं आहे. त्यांनी महाराष्ट्र कमजोर केला, त्यांनी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेससारखे पक्ष तोडण्यास यांची यांच्याकडून मदत घेतली, यांचा वापर केला. आता त्यांचं कार्य संपलेलं आहे. भविष्यामध्ये ह्या दोघांचे पक्ष फोडले आणि भारतीय जनता पक्षानं आपलं बहुमत स्थापन केलं तरी कोणाला आश्चर्य वाटणार नाही.
सर, नाना पटोले म्हणतात की सायंकाळच्या वेळेस जसे साधारणतः पाच पर्यंत अठ्ठावन्न पॉईंट बावीस टक्के टक्केवारी होती.
बघा, याच्यावरती आम्ही ह्याच्यावरती आम्ही वारंवार बोललेलो आहोत. हा विषय नवीन नाही, हा विषय वारंवार आम्ही बोललेलो आहोत, चर्चा केलेली आहे, निवडणूक आयोगाच्या निदर्शनास आणलेलं आहे. म्हणून तर मी तर म्हणतो ना, बाबा आढाव बाबा आढाव यांच्यासारखा ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ता, या वयामध्ये वयाच्या शंभरीकडे झुकलेला हा गांधीवादी नेता कार्यकर्ता या सगळ्या ई व्ही एमच्या घोटाळ्यावर लोकशाही वाचवण्यासाठी हां आज आत्मक्लेश आंदोलन करतोय रस्त्यावरती येऊन. महाराष्ट्राच्या जनतेनं याची जाणीव ठेवली पाहिजे. भले अण्णा हजारे झोपले असतील, भले अण्णा हजारे झोपले असतील किंवा अन्य सगळे लोक एरवी क्रांतीच्या मशाली पेटवतात त्या झोपले असतील, पण लोकशाहीची मशाल विझू नये म्हणून बाबा आढाव यांच्यासारखा नेता रस्त्यावर उतरला, आम्ही त्यांची जाणीव ठेवतो.
सर, भाजपचा वरिष्ठ नेताच हा मुख्यमंत्री व्हावा असा सल्ला संघाने पंतप्रधान मोदींना दिला.
मला त्याच्याविषयी माहीत नाही, ज्या गोष्टी माझ्याकडे माहीत नाही, अंत हे सगळे अंतर्गत सल्ले असतात. आता अंतर्गत सल्ल्यावर तर आपण कसं काय बोलणार?
खांदेपालट होते, मुख्यमंत्री हे उपमुख्यमंत्री होणार आहेत आणि उपमुख्यमंत्री हे मुख्यमंत्री होणार आहेत राज्यात.
बघा, शेवटी सत्ता आहे, सत्ता कोणी सोडत नाही. आणि मग in the interest of state, महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही मुख्यमंत्री पदावरून खाली घसरून उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं, जसं देवेंद्रजींनी स्वीकारलं होतं. राजकारणामध्ये सत्तेसाठी कोण कोणत्याही स्तरावरती खाली घसरू शकतो.
या सगळ्यामध्ये अजित पवार पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री होणार आहेत. एक विक्रम होऊ शकतो सहावी सहाव्या वेळेला.
नाही नाही अजित अजित पवार अजित पवार हे कायम डेप्युटी सी एमच आहेत, कायम. ते भावी वगैरे किंवा माजी वगैरे नसतात, ते सदैव उपमुख्यमंत्री. आणि कौतुकास्पद आहे, आज त्यांच्या चेहऱ्यावरती जे हास्य आम्ही पाहतो आहोत गेले काही दिवस, मिश्किल हास्य आहे त्यांच्या चेहऱ्यावर, गॉगल बिगल लावून असे कोटबीट घालून दिल्लीत फिरताना मी पाहिलं. आम्हाला, कारण हे हास्य लोकसभा निकालानंतर मावळलं होतं, पण त्यांनी ई व्ही एमची पूजा केली पाहिजे. सगळ्यांनी रोज आपल्या देवाऱ्यामध्ये ई व्ही एम ठेवलं पाहिजे आणि पूजा केली पाहिजे. ई व्ही एमची पूजा केली पाहिजे, ई व्ही एमची मंदिरं बांधली पाहिजेत महाराष्ट्रामध्ये. या सगळ्यांनी एका बाजूला ई व्ही एम, एका बाजूला मोदी शाह अशी मंदिरं यांना बांधण्याची गरज आहे. म्हणजे यांच्या चेहऱ्यावरचं हास्य कायम राहील. पण मी परत सांगतो, ई व्ही एमचा घोटाळा यापेक्षा भयंकर लवकरच उघड होईल. बाबा आढावांचं आंदोलन ही एक सुरुवात आहे.
स्मितहास्याचा तुम्ही उल्लेख केला. काल एक फोटो सोशल मीडियावर आला, जो ज्या फोटोमध्ये एकनाथ शिंदे यांच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे नाराजी दिसत होती आणि देवेंद्र फडणवीस यांच्या चेहऱ्यावर मात्र स्मित हास्य होतं, दादांच्या देखील होतं.
बघा, उगवता सूर्य आणि मावळता सूर्य थोडा तरी फरक असतोच. उगवता सूर्याचं तेज जे आहे ते तुम्हाला एका बाजूला दिसतंय, दुसऱ्या बाजूला मावळतीचा सूर्य आहे, झुकताना वाकताना दिसतोय, ढगाड जाताना दिसतोय. राजकारण आहे, राजकारणामध्ये काय होईल सांगता येत नाही, चंचल असतं राजकारण फार. बोलिए, हिंदी में है कुछ बताइए.
हाँ हाँ.
तो यही कल मीटिंग थी और उसमें एकनाथ शिंदे का कहना है कि अभी एक और महाराष्ट्र में मीटिंग करेंगे बीजेपी का, उसके बाद डिसाइड किया जाएगा. क्या कहेंगे?
बात ऐसी है कि महाराष्ट्र की सभी बातें दिल्ली में डिसाइड होगी. जो महाराष्ट्र का स्वाभिमान अभिमान की बात हमेशा करते थे वो अब नहीं रही है. आप एकनाथ शिंदे जी को या अजित पवार जी को बार बार दिल्ली में ही आना पड़ेगा अपनी बात रखने के लिए. चाहे उनके एक अलग पार्टी अलग गुट बना है, लेकिन उनका हाईकमांड दिल्ली में है. मोदी और शाह जी उनका हाईकमांड है, जो वो कहेंगे वो मानना पड़ेगा, चाहे उनकी डिमांड उनकी मांगे कुछ भी हो, लेकिन उनको महाराष्ट्र में जो बात चाहिए उसके लिए दिल्ली की उनको मंजूरी लगेगी. कल भी बैठे थे ना, तो वापस महाराष्ट्र में बैठकर क्या करेंगे? जो कल आदेश दिया होगा अमित शाह जी ने या और नरेंद्र मोदी जी ने, उनको मानना पड़ेगा. हाईकमांड है.
लेकिन सी एम सी एम डी सी एम बन रहे हैं अभी और डी सी एम सी एम बन रहे हैं, इस पर आपकी राय?
देखिए, पहले भी मिस्टर देवेंद्र फडणवीस कभी सी एम थे, वो डी सी एम बन गए. एकनाथ शिंदे उनको बहुत जूनियर थे. कभी एकनाथ शिंदे जी ने मुख्यमंत्री देवेंद्र जी के कैबिनेट में काम किया है, अचानक देवेंद्र जी उनके कैबिनेट में काम करने लगे. अब जिस प्रकार की राजनीति महाराष्ट्र में चल रही है उसमें कोई स्वाभिमान नाम की चीज अब बाकी नहीं है, रही बचे नहीं है.
अजित पवार वापस डी सी एम बन रहे हैं.
वो तो सदैव डी सी एम है, वो सदैव डी सी एम है, सदैव डी सी एम रहेंगे. आजकल देखता हूं उनके चेहरे पर बहुत हंसी है. दिल्ली में कल घूम रहे थे गॉगल विगल कोट सूट पहन के, उनके चेहरे की रौनक वापस आ गई है जो लोकसभा चुनाव में ख़त्म हो गई थी. ये ईवीएम की कमाल है. अब बारामती में, बारामती हो या ठाणा हो, विदर्भ हो, ईवीएम का मंदिर बनाना चाहिए लोगों ने. तीन मूर्तियां, बीच में ईवीएम, बाजू में मोदी जी, बाजू में शाह जी.
लेकिन अजीत पवार ने
और ये त्रिमूर्ति मंदिर जो है, एक नया, अभी ये जो वक्फ बोर्ड वगैरह छोड़ देना चाहिए, ये संभल बिंबल छोड़ देना चाहिए, एक नया कानून पारित होना चाहिए कि ईवीएम का मंदिर बनाओ जगह जगह पे.
लेकिन ईवीएम को लेकर अजीत पवार बोले कि जब लोकसभा में एनडीए जीती तो ईवीएम सही थे, अब हमारी बारी गड़बड़ी है.
नहीं, उस वक्त भी हमने कहा था बैलेट पेपर पर चुनाव होने चाहिए. अजीत पवार को बोलो जरा दिमाग को जरा जोर दीजिए. हम दस साल से बोल, चाहे ईवीएम पर जीते या हारे, हमारी मांग यही रहेगी, बैलेट पेपर पर चुनाव होनी चाहिए. कल झारखंड के मुख्यमंत्री हेमंत सोरेन साहब ने यही कहा. उत्तर प्रदेश में अखिलेश यादव जी को बहुत बड़ी जीत मिली, उसके बाद भी अखिलेश यादव जी बोल रहे हैं ईवीएम नहीं चाहिए, बैलेट पेपर पर चुनाव चाहिए. चलिए, thank you.
Sir sir एक सवाल था कि फोटो को लेकर जो जो।
कौन सा फोटो?